आज क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि आम्ही सर्वजण अतुलभाऊ राऊत, संजयभाऊ राणे, हिमांशू गिरे, योगेश राऊत, बाल्याभाऊ राऊत, तसेच सचिनभाऊ राऊत, तसेच अमोल व्यवहारे, किशोरभाऊ राऊत, अंकुश राऊत, मी आणि हे बालगोपाल मंडळी सर्व आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आम्ही एकत्रित आलो आहोत. आणि दरवर्षी ही जयंती अशा पद्धतीनं साजरी केली जाते की या निमित्तानं बालगोपालांना बोलण्याची संधी मिळते आणि खुलं व्यासपीठ म्हणून या व्यासपीठाकडे बघितलं जातं. प्रश्न बाकी सर्व सोडले तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे असा आहे की ज्या आद्य शिक्षिकेनं स्वतःचं शिक्षण घेऊन आणि सुसंस्कृत होऊन पिढी निर्माण करण्यासाठी घराच्या बाहेर पडल्या आणि अनेक समाजकंटकांचे हाल बेहाल होत असतानाही त्या सर्व सहन करत त्यांनी स्वतः मुलींना शिकवण्याचं कार्य सुरू केलं. अशा आद्य शिक्षिकेच्या चरणी आम्ही सर्व नतमस्तक झालो पाहिजे. आज जे जे तुम्हाला आम्हाला सर्व दिसतंय, ज्या महिलांची एवढी मोठी प्रगती दिसते ते केवळ सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच दिसतंय. हेच तुम्हाला आम्हाला सर्वांना मान्य केलं पाहिजे. दुसरा विषय असा की या निमित्तानं आमची सर्व नांदगावपेठ वासियांची मागणी अशी आहे सरकारकडे, राज्य आणि केंद्र दोन्ही सरकारकडे, की फुले दाम्पत्याला भारतरत्न हा पुरस्कार जाहीर केला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी सापडत नव्हती, अशा वेळी महात्मा फुले यांनी समाधी शोधली आणि समाधी शोधून शिवजयंती सुरू केली. अशा महात्मा फुले यांच्या चरणी सुद्धा आम्ही अभिवादन केले पाहिजे. त्यामागचं कारण असं आहे की फुले क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज तुम्हाला आम्हाला कळले आणि त्यांना गुरु मानलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, जे त्यांचा कुठेही एकमेकाला ज्यांनी पाहिलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना गुरु मानलं महात्मा फुलेंनी, महात्मा फुलेंना गुरु मानलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. महात्मा फुले आणि माता सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात यावा अशी आम्ही सर्वमुखी मागणी करतोय. ज्या ज्यावेळी या देशात अनेक संकट होते त्या काळात महात्मा फुले यांनी घरादारावर तुळशीपत्र ठेवून जनसामान्यांची फुले दाम्पत्यानं सेवा केली. प्लेगची साथ असेल, अनेक तलाव असतील, कात्रजचं पाणी असतील, तर हे पुणेकरांसाठी खडकवासला धरण असेल, असे अनेक कार्य महात्मा फुले यांनी केले आहे. आणि त्यांच्या खंबीरपणे पाठीशी असणाऱ्या आई सावित्रीबाई फुले यांचे योगदान समाजाच्या कल्याणासाठी, देशाच्या कल्याणासाठी महत्त्वपूर्ण ठरतात. शेतकऱ्यांचा शेतसारा माफ करावा, इंग्रजांना शेतकऱ्यांची परिस्थिती माहीत व्हावी म्हणून उच्च शिक्षित असणाऱ्या महात्मा फुले यांनी इंग्रज अधिकाऱ्यांसोबत शेतकऱ्यांची स्थिती मांडली आणि या पद्धतीनं ते शेतकरी सुद्धा होते, ते कंत्राटदार सुद्धा होते, लेखक सुद्धा होते, पोवाडाकार सुद्धा होते. असं अनेक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे महात्मा फुले आणि त्यांच्या पाठीशी असणाऱ्या सावित्रीबाई फुले यांच्या चरणी आज या दिनानिमित्त आम्ही अभिवादन करतो आणि इथेच थांबतो. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा फुले दाम्पत्यास भारतरत्न पुरस्कार, फुले दाम्पत्यास भारतरत्न पुरस्कार.